नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. सध्या बाजारामध्ये मटार मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, तर अशा वेळेस एकदा तरी कुरकुरीत व चटपटीत असे मटार पॅटीस झालेच पाहिजे. म्हणूनच तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मटार पॅटीस करणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्टफिंगसाठी आपल्याला मटारची भाजी करावी लागणार आहे. त्यासाठी इथे सात ते आठ आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे घालून मिक्सरमधून वाटून घेऊया. आलं मिरचीचं मिश्रण वाटून झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या मटारचे कच्चेच दाणे इथे घेतलेले आहेत. हे दाणे मिक्सर चालू बंद करून ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे थोडेसे जाडे भरडे असे हे दाणे वाटून घेतलेले आहेत. पॅटीससाठी आपल्याला ब्रेड क्रम्स लागणार आहे. त्यासाठी इथे ब्रेडच्या चार स्लाइस एकाच मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया. या भांड्यामध्ये सर्वात प्रथम मी चारही स्लाइस घातल्या होत्या, परंतु त्याची चांगली पावडर न झाल्यामुळे परत त्यातील दोन स्लाइस काढून घेतल्या व अशा प्रकारे दोन दोन स्लाइस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी पावडर करून घेतली. भाजी परतण्यासाठी इथे कढईमध्ये एक छोटासा चमचा भरून तेल घालून घेऊया. खूप जास्तही तेल इथे आपल्याला वापरायचं नाही, थोडंसंच तेल वापरायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून मोहरी व जिरे थोडीशी तडतडल्यानंतर यामध्ये आले मिरची व लसणाची पेस्ट घालून घेऊया व मिरचीचा थोडासा मिरचटपणा कमी होईपर्यंत चांगली तळून घेऊया, म्हणजेच परतून घेऊया. यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग, चवीपुरते मीठ घातल्यानंतर ओबडधोबड मिक्सरमधून वाटून घेतलेले मटारचे दाणे घालून घेऊया. हे मटारचे दाणे आपल्याला शिजवायची अजिबातही गरज नाही. दोन ते तीन मिनिटांसाठी हे मिश्रण चांगलं परतून घेऊया. भाजी चांगली परतल्यानंतर गॅस बंद करून ही भाजी अशीच कढईमध्ये ठेवून द्यायची आहे. कढईमधून काढून एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजी अजिबातही कढईला चिकटून राहणार नाही. पॅटीस कॉर्नफ्लोअरच्या पाण्यामध्ये डीप करण्यासाठी इथे एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेऊया व त्यामध्ये चार चमचे पाणी घालून किंचितसी पातळ अशी स्लरी तयार करून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबातही गुटया होऊ द्यायच्या नाहीत. आता पॅटीसचं आवरण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे तीन मध्यम आकाराचे बटाटे चांगले उकडून घेतलेले आहेत व त्याची सालही काढून घेतलेली आहे. हे बटाटे पावभाजीसाठी जो आपण स्मॅशर वापरतो त्याने स्मॅश करून घ्यायचे आहेत. या पॅटीससाठी बटाटे चांगले शिजणे खूप गरजेचे असते, तरच आपले पॅटीस चांगले तयार होतात. इथे तुम्ही स्मॅशरऐवजी खिसणीनेही बटाटे खिसून घेऊ शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
व हे मीठही बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. हे बटाट्याचं मिश्रणही चांगलं मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं मळलं गेलं नाही तर पॅटीस करताना पॅटीसला क्रॅक जाऊ शकतात. मगाशी आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेतले होते, ते ब्रेड क्रम्स यामध्ये घालून घेऊया. लागेल इतपतच यामध्ये ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मला जवळपास चार ब्रेड्सपैकी तीन ब्रेड्सचे ब्रेड क्रम्स लागलेले आहेत. एका ब्रेडचे ब्रेड क्रम्स आपण पॅटीसला चांगलं कोट करण्यासाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपल्याला हे आवरण एकदम स्मूथ असं मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण अजिबातही भिजत ठेवायचं नाही. मळल्या मळल्या लगेचच पॅटीस तयार करायला घ्यायचे आहेत. पॅटीस करायला घेऊया. त्यासाठी इथे या आवरणापैकी एक लिंबाच्या आकाराचा गोळा असा हातावरती घेऊन त्याला वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण कणकेमध्ये पुरण भरतो अगदी त्याचप्रमाणे इथे या वाटीमध्ये एक चमचा भरून ही मटारची भाजी घालून घ्यायची आहे. भाजी यामध्ये घालून घेतल्यानंतर चांगली दाबून घ्यायची आहे व सर्व कडा जुळवून या रोलला असा चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे राहिलेले सर्व पॅटीस करून घेऊयात. पॅटीस करीत असताना याचं तोंडही चांगलं बंद करून घ्यायचं आहे, नाहीतर पॅटीस तेलामध्ये सोडल्यानंतर पॅटीस फुटू शकते. हे मटार पॅटीस करायला एकदम साधे, सोपे व सुटसुटीत आहे व खायला तर एकदम अप्रतिम लागते. तरी ते मध्यम आकाराचे सर्व पॅटीस तयार करून झालेले आहेत. आता यातील एक पॅटीस उचलून या स्लरीमध्ये बुडवून नंतर या ब्रेड क्रम्समध्ये चांगलं घोळवून घ्यायचे आहेत. याला चांगले ब्रेड क्रम्स कोट करून घ्यायचे आहेत, त्यामुळे पॅटीस एकदम कुरकुरीत तयार होईल, ते अजिबातही मऊ पडणार नाही, तसेच ते अजिबातही खूप तेलकट होणार नाही. तर अशा प्रकारे हे सर्व पॅटीस कॉर्नफ्लोअरच्या पाण्यामध्ये बुडवून व नंतर ब्रेड क्रम्समध्ये घोळवून तळून घ्यायचे आहेत. पॅटीस तळण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये तीन पॅटीस सोडून घेऊया. हे पॅटीस एकदम मंद आचेवरती न प तळता मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा पॅटीस उलतपालत केल्यानंतर पॅटीसला छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. इतपतच आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. ही पॅटीस तळायलाही खूप जास्त वेळ लागत नाही, तसेच ती खूप तेलकटही होत नाहीत. सर्व पॅटीसला इथे छान असा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर पॅटीस एका झाऱ्याच्या साहाय्याने तेलामधून काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे एकदम कुरकुरीत व चटपटीत असे हे पॅटीस तयार झालेले आहेत. हे पॅटीस तुम्ही सॉसबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. अगदीच तसेच खाल्ले तरी खायला खूप छान लागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.